केंद्रापर्यंत जास्तीत जास्त टक्केवारीनं मतदान गेलं पाहिजे.
कारण लोकशाहीनं दिलेला हा सगळ्यात मोठा अधिकार आहे जो आपल्याला आपल्याच विकासासाठी वापरायचा आहे.
जास्तीत जास्त मतदारांनी वोटिंग केलं पाहिजे, कारण लोकशाहीनं दिलेला हा
बंधू,
बघितलं या देशात झाली.
या देशानं एक वेगळं विकासाचं पर्व बघितलं.
दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये भ्रष्टाचार, आतंकवाद, परिवारवाद भोकाळा होता.
एक वेगळी विकासाची क्रांती या देशात झाली.
दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये भ्रष्टाचाराचं जास्त पीक आलं होतं आणि या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या मतदानाचा दोन हजार चौदा साली चांगला वापर केला आणि पहिल्यांदा दोन हजार चौदा साली एक पारदर्शक, प्रामाणिक आणि देशभक्त आणि पहिल्यांदा दोन हजार चौदा साली एक पारदर्शक, प्रामाणिक आणि देशभक्त सरकार आपण निवडून दिलं.
या देशामध्ये देशाच्या विकासापेक्षा भ्रष्टाचार, आतंकवाद परिवारवाद बोकाळला होता. या देशामध्ये देशाच्या विकासापेक्षा भ्रष्टाचाराचं जास्त पीक आलं होतं आणि या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या मतदानाचा दोन हजार चौदा साली चांगला वापर केला.
बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा आपल्याला तेच काम करायचंय. त्या देशामध्ये स्त्रीला न्याय देण्याचं काम पहिल्यांदा कुणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीने आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी. चुलीपुढं धुरामध्ये जेवण करणारी आमची माता भगिनी, तिचं अश्रू पुसण्याचं काम, तिचं दुःख दूर करण्याचं काम पहिल्यांदा दोन हजार चौदा साली उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून सुरू झालं. तेच काम बंधू आणि भगिनींनो, देशाच्या सर्वोच्च सभागृहात दिल्लीत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण खासदारकीला आणि आमदारकीला देण्यामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री सशक्तीकरणाचा कळस झाला. ज्या देशानं गेली पन्नास वर्ष महिला विधेयक पेंडिंग ठेवलं, ज्या महिलांना विधानसभेत आणि लोकसभेत आरक्षण दिलं गेलं नाही, त्या पन्नास वर्ष काम करणाऱ्या सरकारांनी नेहमी महिलांना दुजाभाव दिला. पण पहिल्यांदा या स्त्री शक्तीचं वंदन करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी. आणि म्हणून मला अभिमानानं सांगावंसं वाटतं भगिनींनो, उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून सुरू झालेला हा जो प्रवास होता, स्त्री सशक्तीकरणाचा हा जो प्रवास होता, गेली दहा वर्षात तो दिल्लीच्या संसदेपर्यंत पोहोचलाय. आणि मग परत एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार आणणं हे महिलांचं पहिलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. उज्ज्वला गॅस आपण म्हणत असतानाच फार मोठी गोष्ट या जग देशामध्ये झाली भगिनींनो, जी गोष्ट जगात कुठेही झाली नाही, आणि ती होती सगळ्या देशातल्या महिलांची, सगळ्या देशातल्या गरिबांची बँकेमध्ये जनधन खाती काढणं. आपल्या माहितीसाठी सांगू इच्छिते की जनधन खाती काढणं, बँकेमध्ये अकाउंट काढणं ही चळवळ फक्त देशातली नव्हती, तर जगानं मान्य केलेली ही सगळ्यात मोठी चळवळ होती, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं गरिबांना आणि महिलांना न्याय देण्याचं काम सुरू झालं. ही पहिली पायरी होती बंधू आणि भगिनींनो, की ज्या जनधन खात्यामार्फत पारदर्शकतेचा आणि भ्रष्टाचार निर्मूलनाचा या देशाचा प्रवास सुरू झाला आणि तो भारतीय जनता पार्टीनं सुरू केला. जनधन खाती काढल्यानंतर आपल्या लक्षात येईल की डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही एक मोठी क्रांती या देशामध्ये झाली. मी तर म्हणेन देशामध्ये नाही, जगामध्ये ही क्रांती झाली आणि लाभार्थ्याचे पैसे सरकारमधून निघालेले, त्याचा लाभ, त्याचं अनुदान डायरेक्ट बँकेतल्या लाभार्थ्याच्या खात्यावर यायला लागलं. आणि हीच पायरी होती जिथं आपण भ्रष्टाचाराची ही लढाई सुरू केली आणि हीच भ्रष्टाचाराची लढाई आपल्याला अजून पूर्णत्वाला न्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगायचंय की ही लढाई खऱ्या अर्थानं चोवीसच्या या निवडणुकीत आपण लढणार आहोत आपल्या मतदानाच्या माध्यमातून. आपल्याला लढायचंय भ्रष्टाचाराविरोधात, आपल्याला लढायचंय भ्रष्टाचाराविरोधात, आपल्याला लढायचंय आतंकवादाविरोधात ही फार मोठी किमया करणार आहे, ही फार मोठी किमया करणार आहे आणि म्हणून मतदान करताना आपल्याला ते व्यवस्थित करायचं आहे.
आपल्याला लढायचंय आतंकवादाविरोधात, आणि आणि म्हणून भगिनी आणि म्हणून मतदान आपल्याला आहे.
स्त्री सशक्तीकरणाच्या किती गोष्टी सांगाव्या, देशामध्ये पन्नास वर्ष शौचालय पन्नास वर्ष शौचालय नव्हती त्या देशामध्ये पहिल्यांदा करोडो शौचालय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं.
स्त्री सशक्तीकरणाच्या किती गोष्टी सांगाव्या? देशामध्ये पहिल्यांदा शौचालय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आणि खऱ्या अर्थानं देशाला स्वच्छतेचं महत्त्व, खऱ्या अर्थानं क्लीन नेशन, ही जी चळवळ होती ती राबवायचं महत्त्व या देशामध्ये सुरू झालं.
आणि खऱ्या अर्थानं देशाला स्वच्छतेचं महत्त्व, खऱ्या अर्थानं क्लीन नेशन ही जी चळवळ होती ती राबवायचं महत्त्व या देशामध्ये सुरू झालं.
आणि याच माध्यमातून छोट्या छोट्या गृह उद्योगांना महिलांना व्यवसाय करता यावे म्हणून खरी मोठी चळवळ सुरू झाली असेल तर ती मुद्रा लोनची.
आणि याच माध्यमातून छोट्या छोट्या गृह उद्योगांना महिलांना व्यवसाय करता यावे म्हणून खरी मोठी चळवळ सुरू झाली असेल तर ती मुद्रा लोनची.
आणि सांगायला अभिमान वाटतो की मुद्रा लोन सुद्धा महिलांना सत्तर टक्के दिलं जातंय.
आणि सांगायला अभिमान वाटतो की मुद्रा लोन सुद्धा महिलांना सत्तर लाभार्थी मुद्रा लोनच्या महिला आहेत.
जास्त लाभार्थी जास्त लाभार्थी मुद्रा लोनच्या महिला आहेत.
म्हणजे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी पहिल्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी पहिल्यांदा विचार महिला भगिनींचा या देशातल्या महिला भगिनींचा करतात.
म्हणजे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी तर या देशातल्या महिला भगिनींचा करतात आणि म्हणून आता आपली वेळ आहे.
आणि म्हणून आता आपली वेळ आहे.
आपण आपलं मतदान करताना कमळाचं चित्र लक्षात ठेवायचंय.
आपण मतदान करताना कमळाचं चित्र लक्षात ठेवायचंय.
भगिनींनो, आपल्याला माहित आहे की कमळाला आपल्या संस्कृतीमध्ये पूज्य मानलं जातं.
भगिनींनो, आपल्याला माहित आहे की कमळाला आपल्या संस्कृतीमध्ये पूज्य मानलं जातं.
आपण लक्ष्मीला कमळ वाहतो.
आपण लक्ष्मीला कमळ वाहतो.
तसंच या देशाची जी विकास लक्ष्मी आहे, या देशाची जी प्रगतीची लक्ष्मी आहे, तिला आपण येत्या तारखेला कमळापुढचं बटन दाबून एक लक्ष्मी आपली जी आहे देशाची, तिला आपण कमळाचं फुल अर्पण करायचंय.
तसंच या देशाची जी विकास लक्ष्मी आहे, या देशाची जी प्रगतीची लक्ष्मी आहे, तिला आपण येत्या सात तारखेला कमळापुढचं बटन दाबून एक लक्ष्मी आपली जी आहे देशाची, तिला आपण कमळाचं फुल अर्पण करायचंय.
हे या निमित्तानं तुम्हाला सांगायचंय.
हे या निमित्तानं तुम्हाला सांगायचंय.
भगिनींनो, ज्यावेळी आपण देशाच्या प्रगतीचा सगळा आढावा घेतो, त्यावेळी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते,
भगिनींनो, ज्यावेळी आपण देशाच्या प्रगतीचा सगळा आढावा घेतो, ते ते म्हणजे या देशाचं संरक्षण. आणि गेल्या दहा वर्षात आपण बघितलं, जगामध्ये हा देश एक बलाढ्य देश म्हणून पुढे आला. पूर्वी आपल्या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, आतंकवादी हल्ले व्हायचे आणि याचं इतकं प्रमाण होतं की सामान्य नागरिकाचा जीव धोक्यात होता. पण आपल्याला सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार आलं आणि खऱ्या अर्थानं या देशाला संरक्षणाची कवच कुंडल मिळाली. आपला देश किती संरक्षित आहे याचं उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर आपण सर्जिकल स्ट्राईकचं बघतो. आपल्याला माहित आहे बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशाकडे संरक्षण यंत्रणा असते, आपले सैनिक शूर आहेत, धाडसी आहेत, आपल्याकडे सगळं आहे. पण तरी सुद्धा या सगळ्याचा उपयोग करून आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी जी धाडसी पॉलिटिकल will लागते, जे निर्णय घ्यायला लागतात, ते निर्णय घेणारी व्यक्ती, ते निर्णय घेणार.